आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. या ठिकाणी मी अळूचे पानं स्वच्छ धुवून व त्याची देठं काढून घेतलेली आहेत. एका भांड्यात मी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यात चवीनुसार लाल तिखट, मीठ घालून घेतलेलं आहे. धना पावडर घालून घेतलेले आहेत व त्याच्यात हळद, जिरं आणि चिंच गुळाचं कोळं घालून घेतलं आहे. हे मिश्रण घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. त्यात एक चमचा तेल देखील घालायचं आहे व अशा पद्धतीने मी आळूचं पान सरळ ठेवून त्यावर हे मिश्रण लावून घेत आहे व दुसरं पान उलट्या पद्धतीने ठेवून त्यावर हे बेसनाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकावर एक ठेवून असे हे पानांना मिश्रण लावून घ्यायचं आहे व दाखवल्याप्रमाणे पानं फोल्ड करून ते मिश्रण चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे व एकावर एक असा रोल करून घेऊन त्याला सर्व अशा पद्धतीने बेसनाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. एका स्टीमरमध्ये पाणी ठेवून त्यावर हे रोल वाफवून घ्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिट हे रोल वाफवून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे पीसेस करून ते तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपली महाराष्ट्रीयन अळूवडी तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.